उमरगा येथील वाकळे यांच्या घराला अचानक आग. आजी माजी आमदार यांची तात्काळ घटनास्थळी भेट. उमरगा शहरातील पायरो फुटवेअर जवळच असलेल्या वाकळे यांच्या घराला दिनांक 18 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच शिंदे शिवसेनेचे उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांनी वाकळे कुटुंबाच्या घराला लागलेली आग नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या वाहनाला बोलावून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. यावेळी शिवसैनिक संदीप चौगुले, किसनराव दामावले, बाबू सोनकवडेसह अनेक जणांनी जीवाची बाजी लावत जळत्या घरातील गॅस सिलेंडर बाहेर काढत संपूर्ण घरातील आग विझवली.